काही काही लोक म्हणतात की रस्त्यावर रस्ते केले. रस्त्यावर रस्ते कशाचे कराय? तेव्हा तरोडा चिखलमय होतं, तेव्हा तुम्ही कुठं होत्या? म्हणजे सांगायचा पर्याय म्हणजे तुम्हाला तरोडा तेव्हा अडचणीमध्ये होतं, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होत्या, बरेच पदावर पालकमंत्री होते या भागाचे, तेव्हा तुम्ही कुठं होत्या? मला सांगा, त्यामध्ये आगाव लपड्यामध्ये जायचं नाही. जे आमच्या संघ आम्हाला विरोध करत आहेत त्याचा समजा 16 तारखेला कळेल काय होईल ते. त्याच्यामुळे जास्त सांगायची काय गरज नाही.
सत्ताधारी आहात म्हणून टीका होते, सत्ताधारी आहात, सत्तेत आहात म्हणून टीका होते. तुम्ही म्हणताय की दोन उमेदवार पळवले. अशोक चव्हाण म्हणतायत की शिवसेनेचं काम आहे पळवापळवीचं, आमचं काम नाही.
आम्ही काय त्याला असं आमंत्रण दिलं नव्हतं, या आम्हाला या, आम्ही घ्या, बी फॉर्म घ्या, बी फॉर्म घ्या लावलेलं आहे. आतापर्यंत 50 वर्षात असं झालं काय? बी फॉर्म लावलेला उमेदवार पळविणं ही पहिली घटना नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. नांदेड जनता हुशार आहे. नांदेड जनतेला माहिती आहे की बालाजीला अडचणीमध्ये आणण्याच्या प्रयत्नामध्ये सगळेजण नेते आहे. 100% शिवसेनेचा महापौर होईल, एकही उमेदवार कुठे जाणार नाही. आम्हाला चुत्या बनवण्याचे धंदे आम्हाला होईनात. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आम्ही 100% सक्षम आहे. आमचं जे व्हायचं तर होऊ द्या.
चव्हाण म्हणतायत की रोज खा मटण आणि कमळावर दाबा बटन. कसं बघताय याच्याकडं? आणि आज कालचं स्टेटमेंट आहे की पार्ट्या इलेक्शनमध्ये होत राहतात, हे काही असं काही वेगळं नाही.
नाही नाही, हे काय गोष्टी मला पटले नाही. आज खावा मटन, उद्या खावा बटन, असं काही
काँग्रेसमध्ये असताना म्हणलं असतं ठीक आहे, पण आज भाजपामध्ये आहेत आणि हिंदुत्ववादी पक्षामध्ये आहेत आणि कसं बघताय?
हे बघा, आम्ही ते मटन मिटनचं काही मला माहीत नाही, मी मटनच खात नाही, त्याच्यामुळं मला काय मटणाचा स्वादही माहीत नाही आणि काहीच नाही, आपल्याला काही चलत नाही.
कशाचं मटण नेमकं काय कळलं नाही. हेमंत पाटील सोबत आहे तुमच्या?
100% आहे.
नांदेड शिवसेना उत्तर विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर हे शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ आता विधानसभेमध्ये फिरतायत. खरं तर कसा प्रतिसाद आहे तुम्हाला? किती उमेदवार उभे केले?
या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये नांदेड महापालिकेची आज प्रचार रॅली होती तरोडा भागामध्ये आणि माझी पहिलीच रॅली होती. आणि ज्यावेळेस गजानन मंदिरात नारळाचे प्रचार सुरुवात केली, त्याच्यानंतर मी आज या तरोडा भागामध्ये प्रचार रॅलीमध्ये सामील झालो. या माझ्यासोबत आमचे जिल्हाप्रमुख उमेशजी मुंडे आहेत, तसेच महेश चव्हाण आहेत, तसेच जयवंत केंद्रे आहेत, एकनाथ कल्याणकर आहेत, बंधुराज आमचे, तसेच आमचे हे चारही उमेदवार सुहास कल्याणकर, योगेश मुंडे, आमचे दुधमलताई, तसेच राजू दुधमल, महेश चव्हाण यांची आई, असे चारही उमेदवार आम्ही सक्षम दिलेले आहेत. चारही उमेदवार आज प्रचार रॅलीमध्ये आहेत. चांगला जनतेचा प्रतिसाद भेटत आहे, कारण प्रतिसाद भेटणारच, कारण आपण या भागाचा आमदार आहे, नगरसेवक होतो मी 2 टर्म या दोन्ही तरोड्या भागामधला आणि आजही मी मला आमदार म्हणून वाटत नाही, नगरसेवक म्हणून वाटते. मी या भागाचा नगरसेवक म्हणून मी काम करत आहे. 100% जनता साथ देईल. नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये 40 उमेदवार उभे केले, तसेच याच्या 40 उमेदवारामधले रिपब्लिकन सेना याला 2 उमेदवारी दिलेली आहे. आज मला सांगा, आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला एकनाथभाई शिंदे साहेबांनी पाठवले, त्यांचे 2 उमेदवार आम्ही 10 आणि 5 असे उमेदवारी दिलेले आहेत. ते बी चांगले उमेदवार आहेत. आणि आमचे 2 उमेदवार पळून गेलेले, त्या जागीसुद्धा आम्ही 2 पुरस्कार चांगले उमेदवार दिलेले आहेत. आमचेच शिवसैनिक होतं, त्याला पुरस्कार केलेले आहे. ते सुद्धा सक्षम आहेत, चांगले काम करणारे आहेत. या तरोडा भागामधले चांगले उत्कृष्ट अभ्यासू चांगलं वक्तव्य करणारे असे काम करणारे, भविष्यामध्ये जनतेची साथ देणारे असे आमचे चारही उमेदवार या भागामध्ये दिलेले आहेत. आणि 100% हे तरोडा भाग, तरोडा बुद्रुक दोन्ही तरोड्यामध्ये आमचे 8 नगरसेवक 100% 4ला तिथले 4, तिथले 4, 8ला 8 येतील. जनता मला साथ देईल. या दोन्ही तरोड्याला मी 80 कोटी रुपये दिलेले आहेत. एकही रस्ता सोडलेला नाही. 80 कोटी दिलेत, एकही अंतर्गत रस्ते, शिवरायनगर रस्ता मुख्य झालं, मालेगाव रोड झालं कासरखेड्यापर्यंत, चेतननगर ते तरोडा बुद्रुक रोड झालं, शिव रस्ते झाले, असा कोणताच रस्ता राहिलेला नाही. काही काही लोक म्हणतात की रस्त्यावर रस्ते केले. रस्त्यावर रस्ते कशाचे कराय? तेव्हा तरोडा चिखलमय होतं, तेव्हा तुम्ही कुठं होत्या? म्हणजे सांगायचा पर्याय म्हणजे तुम्हाला तरोडा तेव्हा अडचणीमध्ये होतं, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होत्या, बरेच पदावर पालकमंत्री होते या भागाचे, तेव्हा तुम्ही कुठं होत्या? मला सांगा, जेव्हा तरोडा भाग अडचणीमध्ये असताना, जेव्हा तरोडा भागाने मी नगरसेवक होतो त्यावेळेस महापालिकेत फंड नव्हता. जेव्हा या जनतेने मला आमदार केले या भागा नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये, या तरोडा नांदेड उत्तर मतदार तरोडा सोडून द्या, नांदेड उत्तरचा कायापलट करून टाकलेला आहे. तुम्ही कुठेही बघा, रस्ते आहेत, कुठे नाल्या पूर्ण केलेल्या आहेत. वसंतनगर मला सांगा, वसंतनगर तर एवढं पाण्यामध्ये राहत होतं, मी लहानपणी पाहत होतो, बालपणी. आज मला सांगा, तिथं 80 लाखाची नाली केली आणि ते पाणी बाहेर काढले. म्हणजे आज त्या लोकांच्या घरात टोंगळे इतकाले पाणी राहत होतं, आज ते तिथंसुद्धा आज मागच्या पाण्यामध्ये पावसाळ्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही. ते सुद्धा लोक चांगले व्यवस्थित राहिले पावसाळ्यामध्ये. मला एकच सांगायचे की या भागाचा विकास केला. लोक विरोधवाले टीका करू द्या, कोणी करू द्या, काही हरकत नाही, मला काहीच फरक पडणार नाही, मला त्याच्यावर टीका करायची नाही, मी कवा टीका करणार नाही. मला एकनाथभाई शिंदे साहेबांनी कानात एक मंत्र दिलेलं आहे, बालाजी फक्त एकच बोलायचं, माझं काम, माझं काम दाखव, तुझं काम दाखव, 100% जनता साथ देईल. त्याच्यामुळं कान मंत्र दिलेलं आहे, आम्ही तेवढंच बोलतो, तेवढंच वागतो आणि तेवढंच जनतेची सेवा करतो. आम्हाला आगाव भांद्यामध्ये, आगाव लपड्यामध्ये जायचं नाही. जे आमच्या संघ आम्हाला विरोध करत आहेत त्याचा समजा 16 तारखेला कळेल काय होईल ते, त्याच्यामुळे जास्त सांगायची काय गरज नाही. 16 तारखेला 100% आमचे 16ला 16 उमेदवार, 40ला 40 उमेदवार 100% नांदेड महापालिकेवर येतील आणि नांदेडचा महापौर नांदेड उत्तर मतदारसंघ ठरविल.
खरं तर सत्ताधारी आहात म्हणून टीका होते.
सत्ताधारी आहात, सत्तेत आहात म्हणून टीका होते. तुम्ही म्हणताय की दोन उमेदवार पळवले. अशोक चव्हाण म्हणतायत की शिवसेनेचं काम आहे पळवापळवीचं, आमचं काम नाही आहे.
आम्ही काय त्याला असं आमंत्रण दिलं नव्हतं, या आम्हाला या, आम्ही घ्या, बी फॉर्म घ्या, बी फॉर्म घ्या. त्यानं आमच्याकडे आले, आम्ही बसले होतो आम्ही ऑफिसवर. त्याने म्हणजे आम्हाला बी फॉर्म द्या, आमच्यावर अन्याय झाला. अरे भाई, म्हणून आम्ही विचार केला, आमचे तिथं शिवसैनिक कमजोर होते, म्हणजे आर्थिक नसली कमी असल्यामुळं आणि तिथं शिवसैनिक कमी असल्यामुळं आम्ही तिथल्या एका बच्चाला ठीक आहे त्याला देऊन टाकू. सगळे शिवसैनिकांनी सांगितले की साहेब यायला देऊन टाका. आम्ही काय गलती केली? आता गलती केली तर बी फॉर्म लावला, बी फॉर्म लावलेला आहे. आतापर्यंत 50 वर्षात असं झालं काय? बी फॉर्म लावलेला उमेदवार पळविणं ही पहिली घटना नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. नांदेड जनता हुशार आहे. नांदेड जनतेला माहिती आहे की बालाजीला अडचणीमध्ये आणण्याच्या प्रयत्नामध्ये सगळेजण नेते आहेत, कारण जनता हुशार आहे. मागच्या 2019ला माहीत आहे काय झाले ते. जनतेने 2019ला मला साथ दिली, आमदार केलं. त्याच्यामुळं 100% यावेळेससुद्धा 40ला 40 नांदेड महापालिकेचे उमेदवार निवडून येतील आणि 100% शिवसेनेचा महापौर होईल. एकही उमेदवार कुठे जाणार नाही. आम्हाला चुत्या बनवण्याचे धंदे आमच्यानं होईनात, आमच्यानं लबाड बोलणं होईना, आम्हाला कोणाला बनविणं होईना. आम्ही जे सत्य वागता ते सत्य आहे, ते आमच्यासमोर आहे. जे होत असेल तर काम सांगता, नाही होत तर नाही होत नाही सांगता. त्याच्यामुळे त्याच्यात काय मला सांगता, मला सांगा, तरोडा भाग दोन्ही तरोड्यामध्ये एवढी जनता साथ देत आहे. नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये बघला चांगला प्रतिसाद भेटत आहे शिवसेनेला. आज शिवसेना टॉपमध्ये आहे. शिवसेना सगळ्याचे पोटं दुखतात, त्याला माहिती आहे की बालाजी कल्याणकर आज त्यांची लीड वाढत आहे. त्याच्यामुळं थोडं पोटं दुखणारे दुखत राहू द्या, त्याच्यामुळं काही टेन्शन. आम्ही गोळ्या मेडिकल पाठवून देऊ, त्याच्यावर पोट दुखायचे त्याचा इलाज करू, डॉक्टरला सांगू. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आम्ही 100% सक्षम आहे. आमचं जे व्हायचं तर होऊ द्या, आम्ही भिणारे माणसं नाहीत. आम्ही एकनाथभाई शिंदे साहेबाचे शिलेदार आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणाची चिंता नाही. एकनाथभाई शिंदे साहेबाच्या मनावर आम्ही गेलो शिंदे साहेबासोबत, ते कोणाच्या मनावर गेलेलं नाही आम्ही. एकनाथभाई शिंदे साहेब जे म्हणतील तेच आम्ही करणार. एकनाथ मर्जेव तर शिंदे साहेबासोबत राहणार.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
अशोक, थांबा ना, अशोक चव्हाण म्हणतायत की रोज खा मटण आणि कमळावर दाबा बटन. कसं बघताय याच्याकडं? आणि आज कालचं स्टेटमेंट आहे की पार्ट्या इलेक्शनमध्ये होत राहतात, हे काही असं काही वेगळं नाही म्हणतात.
नाही नाही, हे काय गोष्टी मला पटले नाही. आज खावा मटन उद्या खावा बटन असं काही नाही. आमच्या ते चालणार नाही आणि आम्ही काय टीका त्याच्यावर करणार नाही. ते नेते आहेत, त्याचं त्यानं बघावं, आम्ही आमचं बघावं. आम्ही आमच्या प्रचारामध्ये गुंग आहे. आम्हाला कोण काय म्हणाले, आमचा फेसबुक व्हॉट्सअप बघत नाही. माझं तर मी कवाच बघत नाही कोण काय म्हणलं आहे कोण काय नाही, असं काही नाही. अहो तसं नाही, आम्ही काम करणारे माणसं आहे, लोकाच्या सुखदुःखात जाणारे, लोकाच्या अडचणी धावून जाणारे. मुख्यमंत्री सहायता निधी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा शिंदेसाहेब पहिला महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचा आमदार पहिला एकमेव एक मुख्यमंत्री सहायता निधी उपलब्ध निधी लोकांना सहायता निधी उपलब्ध करून देणारा मी एकमेव आमदार आहे बालाजी कल्याणकर. तुम्ही आजही रेकॉर्ड बघा, आजही बघा, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये एवढे कामं झालेत, महाराष्ट्रात कोणाचे झाले नाही. गुलाबराव पाटलांनी तुम्हाला साक्षी सांगितलेलं आहे. त्याला का म्हणलो का मी म्हणा म्हणून काय टोचन थोडंच दिलंय, तुम्ही असं असं म्हणा बा, त्याचे त्यानं म्हणले मनात काय आहे ते.
काँग्रेसमध्ये असताना म्हणलं असतं ठीक आहे, पण आज भाजपामध्ये आहेत आणि हिंदुत्ववादी पक्षामध्ये आहेत आणि कसं बघताय याच्याकडे?
हे बघा, आम्ही ते मटण मिटनचं काही मला माहीत नाही, मी मटणच खात नाही, त्याच्यामुळं मला काय मटणाचा स्वादही माहीत नाही आणि काहीच नाही, आपल्याला काही चलत नाही, त्याच्यामुळं आम्हाला आमचा धनुष्यबाण चलते एवढंच बोलतो.
आणि कशाचं मटण नेमकं काही कळलं नाही. बरं, आता बोलताना उल्लेख केलात की स्वर्गीय आमदार प्रकाश खेडकर हे असले असते तर चांगलं झालं असतं, आता या वातावरण चांगलं झालं असतं, पण त्यांचे जे चिरंजीव आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात.
आम्ही फक्त कसं आहे, आज हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आज आम्ही दैवतला मानतो. ठीक आहे, ज्या मी काय म्हणलो, केडकर बाय साहेब तेव्हा होते तेव्हा शिवसेना म्हणजे नगरसेवक जास्त होती. त्याच्यानंतर आज मला सांगा वातावरण चांगलं दिसत आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा 100% चांगलं दिसेल. बघा आमदार कल्याणकरचं काय चीज आहे 16 तारखेला आमदार कल्याणकर काय आहे ते दाखवून देईल.
बरं, महापौर शिवसेनेचा होय, महापौर शिवसेनेचा, महापौर शिव थांबा ना, थांबा थांबा दादा, महापौर शिवसेनेचा होईल म्हणाला होतात, तुम्हाला बहुमताचं फिगर लागणार आहे. खरं तर 40 उमेदवार उभे आहेत, दक्षिणमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती आहे, त्यांना सोबत घेणार आहात का जर गरज पडली तर?
अहो आमचे शिवसेनाच आहे की ती, आम्हाला सांगायची काय गरज आहे, आम्ही दोघे एकच आहे, त्याच्यात काय शिवसेना. नांदेड महापालिकेवर शिवसेनेचा महापौर बसणार म्हणून सांगले, दक्षिण उत्तर एकच आहे. तुम्हाला कोण सांगले मी उत्तर दक्षिण? मी माझ्या मतदारसंघापुरता प्रचार करालो. आता ते आनंदराव दक्षिणचा करालेत.
नाही, अशोक चव्हाण म्हणतात ही कसली युती, ही कसली युती, अशी इकडे युती तिकडे युती.
शिंदे साहेबांनी सांगितले, बालाजी तू उत्तरमध्ये, तू उत्तरचे आमदार नगरसेवक निवडून आण, आनंदराव दक्षिणचे निवडून आणतील, आपला महापौर होईल.
हेमंत पाटील सोबत आहे तुमच्या?
100% आहेत.
बरं बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते आमदार बालाजी कल्याणकर.
चला.
दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Nanded.